कराड पोलिसांनी रोखला सशस्त्र दरोडा चित्तथरारक पाठलाग करत पाच आरोपींना केले अटक दोन दुचाकीसह तीन पिस्तूल व धारदार हत्यारे असा तीन लाख सदतीस हजारांचा मुद्देमाल केला जप्त कराड विद्यानगर परिसरात सशस्त्र दरोडा टाकण्याच्या तयारीत असणाऱ्या पाच आरोपींना कराड शहर डेबी पथकाने अटक केली आहे त्यांच्याकडून तीन पिस्तूल चार जिवंत कारतुसे एक धारदार सुरा दोन कोयते व इतर दरोड्याचे साहित्य असा तीन लाख सदतीस हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे सदरची कारवाई पोलीस अधीक्षक समीर शेख अप्पर पोलीस अधीक्षक आचल दलाल वाय एस पी अमोल ठाकूर पोलीस निरीक्षक अरुण देवकर वरिष्ठ पोलीस निरीक्षक के एन पाटील पोलीस निरीक्षक महेंद्र जगताप तालुका पोलीस स्टेशन यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक रोहित फारणे गुन्हे प्रकटीकरण अधिकारी पोलीस उपनिरीक्षक पतंग पाटील सहाय्यक फौजदार गोवारकर संजय देवकुळे हवलदार शशिकांत काळे अमित पवार प्रवीण काटवटे सचिन सूर्यवंशी पोलीस नाईक कुलदीप कोळी संतोष पाडले अनिल स्वामी पोलीस शिपाई महेश शिंदे दिग्विजय सांडगे संग्राम पाटील धीरज कारंडे सोनाली पिसाळ संदीप शेडगे स्थानिक गुन्हा शाखा सातारचे शरद बेबले प्रवीण फडतरे शैलेश फडतरे साबीर मुल्ला अविनाश चव्हाण रोहित निकम मयूर देशमुख मोहशिन मोमिन यांनी केली आहे एसपी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट कराड आमचे एक बीड कॉन्स्टेबल यांना माहिती प्राप्त झालेली होती की त्या भागात काही असे लोक आहे जे विदाऊट नंबर प्लेटचे टू व्हीलर वापरत आहेत आणि कदाचित टू व्हीलर चोरी करण्याचा प्लॅन त्या ठिकाणी त्यांचा आहे या माहितीच्या आधारावर सदर अंमलदार आणि त्यांच्यासोबत त्यांचे साथीदार त्या भागात गेले आणि त्यांना त्या परिसरमध्ये पेट्रोलिंग करायला सुरुवात केली त्यांना ते लोक सापडले आणि सापडल्यानंतर मग त्यांनी त्यांचा पाठलाग केला पाठलाग केल्यावर समजला की हे लोक पोलीसचा प्रतिकार करायला लागले आणि सहजासहजी ताब्यात घ्यायला ते अजिबात तयारी नव्हती त्यांची मग त्यांना त्या ठिकाणी त्यांनी पोलिसांवर हल्ला देखील केला तरीही त्या दोघेही पोलिस आमदारांचं आपण कौतुक केला पाहिजे दोघांनी त्या आरोपींच पाठलाग केला त्यांना पकडला या आरोपींना ज्यावेळेस पकडल्यानंतर यांची घ झट्टी घ्यायला सुरुवात केली तर ह्या आरोपींकडे शस्त्र सापडलं त्यांच्याकडे अग्निशस्त्र होते आ, या सोबत त्यांच्यासोबत लाईव्ह राऊंड होते एकूण तीन वेपन आणि तीन लाईव राऊंड या आरोपींकडनं प्राप्त झालेले आहे आणि त्या भागात दरोडा घालण्याची त्यांची तयारी ते होती त्या समजून घेत होता त्यांच्यावरून ओवरऑल त्यांच्या हालचालीवरून हो। एक आरोपी त्याच्यामधून मात्र त्यावेळी पडून गेलेला होता चार आरोपी दोन अपघातांनी चार आरोपींना ताब्यात घेत होता आणि बहादुरी दाखवली आ, या आरोपींना तात्काळ मग पोलीस स्टेशनला आणलं गेलं आणि आणल्यानंतर मग यांची इंटरगेशनची प्रक्रिया सुरू करण्यात आली इंटरुगेशन मध्ये भरपूर गोष्टी आता वेगवेगळ्या समजायला आले त्याला खूप वेळ त्यामुळे काल आम्ही आपल्याशी माहिती शेअर नाही करू शकतो संध्याकाळी पर्यंत इन्फॉर्मेशन थोडा करता करता इंट्रोगेशन करता करता अशी माहिती प्राप्त झाली की ही एक टोळी आहे त्याच्यामध्ये जो मुख्य आरोपी आहे हा मुख्य आरोपी बबलू उर्फ विजय संजय जावेद हा भातकनंगे कोल्हापूरचा राहणारा आहे आहे आणि त्या भागात ह्याच जुनं एक वयमनस्य होता एक दुसरी एखादा एक ग्रुप सोबत गणपती मंडळ आणि अशा प्रकारची सगळं भांडणं होती आणि ह्या भांडणावर दोन तीनशे दोन दाखील आहे दोन वेगवेगळ्या प्रकारचे मर्डर एक ह्या ग्रुपमध्ये आणि एक समोरच्या ग्रुपमध्ये झालेले आहे हा आरोपी स्वतः जेलमध्ये एक दहा बारा वर्ष राहून आलेला आहे त्या गुन्ह्यामध्ये आणि आता बाहेर आल्यानंतर ज्या ग्रुपने ह्या ग्रुपच्या लोकांवर हल्ला केला होता आणि एक आरोपी त्याच्यामध्ये एक गँग मेंबर यांचा मारला गेला होता त्याचं बदला घेण्यासाठी आता ह्यांनी सगळ्यांनी एकत्रितपणे येऊन तयारी केली होती आणि ह्या गँगचे जो मुख्य आहे त्या मुख्य माणसाला ह्यांना मारण्याचा याच्यामध्ये प्लॅन केला होता हा जो मुख्य व्यक्ती आहे हा एच एल गरजरीमध्ये माझी नगरसेवक आहे आणि ह्या माझी नगरसेवकाला मारण्याचा कट यांनी रचला होता त्याच्यामध्ये कॅश वगैरे साहित्य देखील त्यांच्याकडे सापडलेलं आहे त्याचबरोबर याच्यामध्ये अजून काही गोष्टी आम्हाला समजलेल्या आहेत जे अजून तपासाचा भाग आहे परंतु यांनी ह्या कटाला रचण्यासाठी आणि ह्या मारण्याच्या या गुन्ह्याला करण्यासाठी लागणारे जे पैसे आहेत ते पैसे गोळा करण्यासाठी देखील त्यांनी वेगवेगळ्या सोनाऱ्याच्या दुकानाची रेखी पण केली होती आणि याच्यामध्ये सोलापूर जिल्ह्याचे काही भाग आहे आपल्या साताऱ्याचे काही भाग आहे कर्नाटकमध्ये गुलबरा जिल्ह्यामध्ये काही भाग आहे त्या ठिकाणी देखील रेखी केली होती आणि सोनारचे दुकान लुटून हे पैसे गोळा करण्याची तयारी पण केली होती अशा प्रकारचा हा गँग आहे त्याच्यामध्ये काल दुपारीपर्यंत चार आरोपी आपल्या ताब्यात होते अजून एक आरोपी याच्यामध्ये सापडलेला आहे तो देखील आपल्या ताब्यात आहे त्याच्यामध्ये आज न्यायालयात या आरोपींना हजर करून याची जास्त असतं पोलीस कस्टडी घेण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे आणि याच्यामध्ये अजून ह्या वेपन कुठनं आलेले होते पैसे कुठनं अजून यांनी गोळा केलेले आहेत काही साथीदारांना यांना गोळा करायचा होता त्या साथीदारांना कुठून ते गोळा करणार होते ही सगळे गोष्टी जी आहेत ते तपासामध्ये आम्ही यापुढे निष्पन्न करण्याचा प्रयत्न करतो